हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी म्हणजे प्रेम. कोणत्याही वयात साडी स्टाईल करता येते. वय वाढलं की स्त्रियांना हलक्या फुलक्या, आरामदायी, तितक्याच फॅन्सी आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या नेसण्यासाठी हव्या असतात. जास्त वयात स्त्रियांना जड वजनाच्या साड्या कॅरी करायला अवघड जातात. सध्या cotton साड्यांमध्ये लेटेस्ट आणि ट्रेंडिंग न्यू फॅब्रिकच्या कॉम्बिनेशनमध्ये प्रीमियम आणि स्टायलिश cotton साड्या मार्केटमध्ये मिळू लागल्या आहेत. त्यामुळे जास्त वयातही स्त्रिया मॉडर्न आणि स्मार्ट लुक क्रिएट करू शकतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये फॅशनमध्ये असलेल्या ट्रेंडिंग साडीचा नवीन आणि लेटेस्ट पॅटर्न आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा मस्लिन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या लाईट वेट असून डिजिटल प्रिंटेड वर्कमध्ये आहेत. या साड्या पेस्टल कलरमध्ये असून साडीचा बॉर्डर रेनबो थ्रेड वेविंग डिझाईनमध्ये असल्याने ह्या साड्या खूपच आकर्षक आणि ट्रेंडी वाटतात. या साडीच्या काठावर क्रॉस जीपीओ लेसही आहे. या साडीवर डिजिटल प्रिंटचा रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला जास्त वयातही यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुक हवा असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साड्या खूपच मॉडर्न स्टायलिश लुक देतात. या साडीची किंमत एक हजार सातशे रुपये आहे. मैत्रिणींनो, ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रे कलरच्या साडीसोबत कोणते ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मॅच करू शकतो तो व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.